नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट किंवा आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. मग मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट हे होता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी व याचा सोयाबीनच्या भावावरती देशांतर्गत बाजारामध्ये होणारा परिणाम आणि या परिणामामुळे मग अखेर मार्च महिन्यात कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आता आपण या ठिकाणी सविस्तर जाणून घेऊयात. जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सध्या सोयाबीनचा भाव आहे तो $10.50 प्रति बुशेलच्या खाली आलाय. मार्च महिन्यात ही सोयाबीन भाव पातळी आणखीन खाली येण्याची शक्यता दिसत आहे, कारण मार्च महिन्यामध्ये ब्राझीलची सोयाबीन आवक सुरू होईल. मार्च महिना संपता संपता अर्जेंटिनाचीही सोयाबीन आवक सुरू होईल. या दोन्हीचा दुहेरी दबाव सोयाबीनच्या भावावरती येऊन जर मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा $10 प्रतिबुशेलच्या खाली आला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत.
आंतरराष्ट्रीय बाजारातील या परिस्थितीचा देशातील सोयाबीनच्या भावावरती 100% परिणाम होऊन मार्च महिन्यात देशातील सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा दबावात राहणार. शिवाय मार्च महिन्यामध्ये आपण बघू शकतात की हमी भावावर जी सोयाबीन खरेदी होत होती ती या ठिकाणी बंद झाल्यामुळे मार्च महिन्यात देशातील बाजारात सुद्धा मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक सुरू होईल. याचाही दबाव सोयाबीनच्या भावावरती मार्च महिन्यात दिसला तर आश्चर्य वाटायला नको. आणि या दबावामुळे सोयाबीनची भाव पातळी जी सध्या 3800 ते 4000च्या दरम्यान आहे ही पुन्हा घसरून जर त्या ठिकाणी 3600 ते 3900च्या दरम्यान आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाला माझा एवढाच सल्ला राहील की सोयाबीनचं भविष्य उज्ज्वल नसल्या कारणास्तव इथं मिळणारा जो चांगला बाजारभाव आहे सद्य परिस्थितीला, जो की 4000 ते 4100च्या आसपास असेल, तर इथं सोयाबीनची विक्री आपण करून टाकावी, ओरिजिनल पावती घेऊन टाकावी, ज्यामुळं जर भविष्यामध्ये भावांतर योजना जाहीर झाली तर आपल्याला होईल 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.